महाराष्ट्रात एकाच दिवशी लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीत नांदेडमध्ये 6 जागांवर विधानसभेत महायुती निवडून येते आणि त्याच दिवशी त्याच 6 जागांवर त्याच लोकांनी मतदान करून देखील पोस्टल बॅलेटमध्ये का होईना पण काँग्रेस निवडून येते. मग आता कुठे EVM आलं? त्यामुळे EVM वर या ठिकाणी दोषारोप करण्याच्या ऐवजी कधीतरी जर राहुल गांधींनी आत्मचिंतन केलं तर भविष्यात तरी त्यांना चांगल्या जागा निवडून आणता येतील.
गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही अनेक चढ उतार बघितले. काही लोकांनी अगदी वैयक्तिक जाऊन टीका केली. खरं तर राजकारणामध्ये अशी भाषा आजपर्यंत वापरली जात नाही. ट्रोलर्सने अगदी कुटुंबापर्यंत देखील गेले. आता सरकारमध्ये पुन्हा एकदा तुम्ही आलात, या सगळ्यांना काय उत्तर आहे?
पहिल्यांदा तर मी त्यांचे आभार मानेन, कारण त्यांनी जे सातत्याने मला टार्गेट केलं त्यामुळे लोकांच्या मनात माझ्याबद्दल एक सिंपती तयार झाली. माशी शिंकली तरी देखील मला दोषी ठरवायचे, अतिशय असभ्य भाषेत ते बोलायचे. त्यामुळे साहजिक लोकांची सहानुभूती मला मिळाली. आणि दुसरं, मी यांचे आभार याकरता मानेन की यांनी मला लढण्याची ताकद दिली. माझ्या मनामध्ये आपल्याला लढून यांना हरवायचं आहे, यांना यांची जागा दाखवायची आहे, हा विश्वास तयार केला. त्यामुळे त्यांच्या त्या वागण्यामुळे मला मानसिक त्रास नक्कीच झाला, पण माझं नुकसान झालं नाही, त्याच्यामुळे माझा फायदा झाला.
तेव्हा तुम्ही विरोधी पक्षनेते होतात, विधानसभेत मला एक भाषण आठवतं, ज्ञानेश्वर महाराजांची एक रचना तुम्ही वाचून दाखवली होती, काट्याच्या आणीवर वसवली 3 गावं, 2 ओसाड एक वसेची ना. खरं तर आता महायुतीमध्ये सुद्धा आता 3 पक्ष आहेत, 3 पक्षांना तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे, तर ही कसरत आता तुम्ही कशी करणार आहात?
मला असं वाटतं की गेल्या 2.5 वर्षात आम्ही हे दाखवून दिलं की 3 पक्ष एकत्रित काम करू शकतात आणि वेगाने काम करू शकतात. खरं म्हणजे तुम्ही बघा की मुळात लोकसभेमध्ये त्यांनी आम्हाला खुल्या दिलाने पाठिंबा दिला होता आणि आम्हाला फायदा देखील त्याचा झाला. विधानसभेमध्ये आमचे हे लक्षात आलं की त्यांच्यासमोर प्रश्न आहे की त्यांचा पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या लोकांनी जर निवडणुकाच लढल्या नाहीत तर तो पक्ष चालेल कसा? आणि आमच्याकडे त्यांना देण्याकरता जागा नव्हत्या, आम्ही 3 पक्ष होतो. ती वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढण्याचा त्या ठिकाणी निर्णय केला. इतका मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, पण त्यांना मतं चांगले मिळाले आहेत. आपण बघा, त्यांच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगले मतं घेतलेले आहेत. आणि मला असं वाटतं की त्यांचे आणि आमचे विचार हे मोठ्या प्रमाणात मेळे खातात, त्यामुळे सरकारसोबत त्यांना ठेवण्यात आम्हाला निश्चितपणे रस आहे, आम्हाला आनंद आहे. आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जिथे शक्य असेल तिथे आम्हाला सोबत येता आलं तर आम्ही प्रयत्न करू.
विधानसभा, लोकसभा दोन्ही नेत्यांच्या निवडणुका झाल्या. महाराष्ट्रात जवळपास 3-3.5 वर्ष झालेत महापालिकेच्या निवडणुका होत नाहीत, जिल्हा परिषदेच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. लोकांना अपेक्षा आहे आता, तर ही सगळी रखडलेली प्रोसेस आता येत्या काही दिवसात पूर्ण होऊन जाईल.
आम्हालाही अपेक्षा आहे, कारण एका सुदृढ लोकशाहीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका न होणं हे चुकीचं आहे.